नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सूर्याचं तेज सहन करणं हे प्रत्येकांना जमत नाही. जेव्हा सूर्य हा कुंडलीमध्ये पाचव्या घरामध्ये बसलेला असतो तेव्हा मिसकॅरेज, अबॉर्शनसारख्या समस्या येतात आणि जेव्हा सूर्य हा सातव्या घरामध्ये असतो तेव्हा घरामध्ये क्लेश, मॅरिड लाईफमध्ये प्रॉब्लेम्स येतात. सूर्यदेवाच्या शक्तीला कमजोर करण्यासाठी विश्वकर्माजी यांनी त्यांच्या ऊर्जेपासून महादेव यांचं त्रिशूल, विष्णूजींचं चक्र, यमराजांचा दंड व कार्तिकेय यांचं पाश बनवलं. सूर्यदेव यांच्या रथाला एकच चाक आहे ज्याला संवत्सर म्हणतात व त्या चाकाला 12 दांड्या आहेत ज्यांना 12 महिने बोललं जातं. भगवान सूर्य यांच्या रथाला 7 घोडे आहेत जे आठवड्यातील 7 दिवसांना दर्शवतात. तसेच 7 घोड्यांचा संबंध 7 रंगांशी पण आहे. हे 7 घोडे जीवनामध्ये 7 शिकवण देखील देतात. व्यक्तीमध्ये साहस, धैर्य, बुद्धी, अध्यात्म, प्रेम, ज्ञान व पवित्रता ह्या 7 गुणांना दर्शवतं. भगवान सूर्य यांच्या अस्त्रामध्ये चक्र, शक्ती, अंकुश व पाश आहे. मार्कंडेय पुराणानुसार भगवान सूर्यदेव यांना भास्कर म्हणतात, कारण ब्रह्मा, विष्णू व महेश हे तिन्ही देव पृथ्वीचे संहार पण करतात व पृथ्वीचं पोषण पण करतात. आपल्याला जन्मकुंडलीमध्ये सूर्यदेवाला मजबूत करण्यासाठी यासाठी सांगितलं जातं, कारण आपल्याला या सगळ्यांचा आशीर्वाद भेटावा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.